तर हॅलो भावांनो, मी निशांत तुमचं स्वागत करतो आपल्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे NJ GAMERZ. तर भावांनो, तुम्हाला या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्या प्रकारचे gameplay video इथे तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर ॲक्शन, ॲडव्हेंचर, हॉरर, पझल्स म्हणजे सगळ्या प्रकारचे जे गेम आहेत तर त्याचे gameplay video तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळणार आहेत. आणि एवढंच नाही तर सगळ्या gameplay व्हिडिओची जी कॉमेंट्री आहे तर ते आपण मराठीमधूनच करणार आहे, कारण आपल्याला आपली जी मराठी गेमिंग कम्युनिटी आहे तर तिला पुढं न्यायचं आहे आणि त्यासाठी मला तुमच्या मदतीची गरज आहे भावांनो. तर भावांनो, तुम्ही जर यूट्यूबवर बघितलं ना तर जास्तीत जास्त जे gaming चॅनल आहेत तर ते हिंदीतूनच आहे, म्हणजे त्याची जी कॉमेंट्री आहे तर ती हिंदीमधूनच आहे. आणि आपले जर मराठी गेमिंग चॅनल बघितले तर फक्त बोटं मोजणे इतकेच आहेत फक्त gaming चॅनल. तर असं नाही झालं पाहिजे भावांनो की आपली मराठी गेमिंग कम्युनिटी आहे ना तर ती मागं पडत चाललेली आहे. तर आपल्याला सगळ्यांना बरोबर घेऊनच ती कम्युनिटी आहे तर ती पुढं न्यायची आहे. तर त्याच्यासाठी मला फक्त तुमच्या मदतीची गरज आहे. म्हणजे आपले जे छोटे मोठे यूट्यूबर्स आहेत बाकीचे तर त्यांना पण तुम्ही सपोर्ट करायला आत्तापासूनच चालू करा, म्हणजे आपली जी मराठी गेमिंग कम्युनिटी आहे तर ती पुढं अशी डेव्हलप होत जाणार आहे. आणि एक दिवस असा येणार की अख्ख्या जगामध्ये ना आपली मराठी गेमिंग कम्युनिटी आहे तर ती वरच्या लेवलला असणार आहे. तर त्याच्यासाठी फक्त तुम्ही जास्तीत जास्त सपोर्ट करत राहा आपले मराठी गेमिंग चॅनल्सला. म्हणजे माझं झाला, बाकीचे जे gaming चॅनल्स आहेत छोटे यूट्यूबर्स तर त्यांना पण तुम्ही सपोर्ट करत राहा. काय होतं भावांनो माहिती आहे का, तर बाकी जे आपले छोटे मोठे यूट्यूबर्स आहेत ना तर ते व्हिडिओ बनवतात, त्यांचा कंटेंट पण एक नंबर असतो. पण आपण काय करतो की व्हिडिओ बघत नाहीत त्यांचे किंवा शेअर करत नाही, त्यांना सपोर्ट करत नाही आणि त्याच्यामुळं त्यांचा जो कॉन्फिडन्स आहे ना तर तो असा कमी कमी होत जातो. मग एक वेळ अशी येते की त्यांना gaming चॅनल आहे तर तो बंद करायला लागतो. तर आजपासून तुम्ही असं नाही करायचं भावांनो की आपल्या सगळ्या भावांना आहे ना सपोर्ट करायचा आणि काय जास्त करायचं नाही तुम्हाला, तर फक्त व्हिडिओ एक बघायचा आहे आणि शेअर करायचा आणि एक खाली आहे ना अशी छानशी अशी कमेंट करायची. तुम्ही जर व्हिडिओच्या खाली जर अशी कमेंट केली ना भावांनो अशी छानशी की आम्हाला पण असं बरं वाटतं की हा कोणीतरी व्हिडिओ बघितला आहे आमचा, त्याला व्हिडिओ आवडला आहे. म्हणजे तुम्ही तेवढंच नाही करू शकत तर बाकीचं जर तुम्हाला एखादा gameplay व्हिडिओचं जर पाहिजे तुम्हाला gameplay तर तुम्ही खाली जर कॉमेंटमध्ये सांगितलं तर दुसऱ्या दिवशी परत तुम्हाला त्याच गेम प्लेचा एक व्हिडिओ तुम्हाला मिळून जाईल. तर फक्त तुम्ही एवढंच करा. तर त्याच्यानंतर जर तुम्ही जर पुढं बघितलं ना तर आपली gaming कम्युनिटी आहे ना अशी डेव्हलप होणार ना की नेक्स्ट लेवललाच जाणार भावांनो. फक्त तुम्ही ना सपोर्ट करायचं सोडू नका, सगळ्यांना सपोर्ट करत राहा आणि आहे ना सगळ्यांना मदत करा. तर भावांनो, उद्यापासून आपल्या gaming चॅनलवर व्हिडिओ आहे ना अपलोड व्हायला सुरुवात होणार आहे, तर जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि व्हिडिओला शेअर करा. आणि आज काय करा तुम्ही तर आहे ना आपल्या gaming चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन आहे ना तर ते ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल.